नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट क पदांची परमनंट भरती केली जाणार आहे. जर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला एक गव्हर्नमेंट जॉब पाहिजे असेल आणि तो देखील महाराष्ट्रात, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. जर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मराठी भाषेचं तुमच्याकडे ज्ञान असणं आवश्यक असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे प्रमाणे पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत लेखा व कोशागारे कार्यालय नागपूर यांच्यामार्फत गट क संवर्गातील पदभरती केली जाणार आहे. सरळ सेवे पद्धतीने हे पद जे आहे ती भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने W W W dot Mahakosh dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरनं अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता या पदांसाठी मित्रांनो सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. पगार तुम्ही बघू शकता एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. एकूण छप्पन्न पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे. कनिष्ठ लेखापाल पदांची ही भरती असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल संवर्गातील रिक्त पदांचा तपशील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. तुमच्या कॅटेगरीनुसार किती वॅकन्सीज असणार आहे त्याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये नाशिक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर या विभागामार्फत देखील कनिष्ठ लेखापाल पदांची भरती केली जाणार आहे आणि या संदर्भाचा संपूर्ण व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी बनवलेला आहे. त्याची लिंक जी आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहे. जशा पद्धतीने नागपूर विभागाअंतर्गत ही पदभरती होणार आहे त्याच पद्धतीने नाशिक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर या विभागामार्फत देखील ही पदभरती केली जाणार आहे. आता यासाठी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. अर्ज करण्यापूर्वी संपूर्ण आपली शैक्षणिक पात्रता तुम्हाला तपासून पाहायची आहे आणि W W W dot Mahakosh dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करताना संपूर्ण माहिती तुम्हाला अचूक भरायची आहे. या ठिकाणी वयाच्या पुराव्यासाठी तुम्ही जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय व अधिवासाबाबतचं प्रमाणपत्र देऊ शकणार आहात. यामध्ये मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला संकेतस्थळावरती यायचं आहे, त्यानंतर click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. येथे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे. यामध्ये तुमचा स्वतःचा ईमेल I D, वैध भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर, जन्मदिनांक तुम्हाला टाकायचा आहे आणि तुमची जी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एक लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती आणि ईमेल I डीवरती प्राप्त होणार आहे. तो लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती म्हणजे पर्सनल इन्फॉर्मेशन, एज्युकेशनल इन्फॉर्मेशन आणि जर तुमच्याकडे काही एक्सपिरियन्स असेल म्हणजे अनुभव असेल तर त्याबाबतची इन्फॉर्मेशन तुम्हाला ठिकाणी भरायची आहे आणि तुमची जी अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो संपूर्ण राज्यभरात निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावरती ऑनलाईन पद्धतीने तुमची पहिल्यांदा परीक्षा घेण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला तीन परीक्षा केंद्रांची निवड करणं आवश्यक असणार आहे. उमेदवार त्यांच्या आवडीनुसार या ठिकाणी परीक्षा केंद्र देऊ शकणार आहात. मित्रांनो यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, कशा पद्धतीने अपलोड करायची, त्यानंतर त्याची साईज किती असली पाहिजे, कोणकोणते प्रमाणपत्र कागदपत्र तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे, याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. याची जी पी डी एफ आहे ही तुमच्या अधिक माहितीसाठी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही ही संपूर्ण माहिती घेऊ शकणार आहात. आता यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये तर राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकणार आहे. मात्र परीक्षा शुल्क भरल्यानंतर परीक्षा शुल्काची पावती आणि अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. यामध्ये मित्रांनो उमेदवारांसाठी काही सर्वसाधारण सूचना दिल्या आहे. अर्ज करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे. परीक्षेचं स्वरूप आणि दर्जा तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. चार वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयांचा समावेश असणार आहे. शंभर प्रश्न दोनशे मार्क्ससाठी विचारले जाणार आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण या ठिकाणी दिले जाणार आहे आणि ज्यासाठी तुम्हाला एकशे वीस मिनिटं म्हणजे दोन तासाचा अवधी दिला जाणार आहे. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाचे हे प्रश्न असणार आहे. यामध्ये मराठी विषयाची परीक्षा मराठी भाषेतून, इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून, तर सामान्य ज्ञान व अंकगणित या विषयांची परीक्षा मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेतून घेतली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो बारावी दर्जाच्या लेवलचे तुम्हाला प्रश्न या ठिकाणी एक्झामसाठी विचारले जाणार आहे. ही एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला पुढच्या प्रोसेससाठी बोलावून देणार आहे. अभ्यासक्रम तुम्ही विषयावाईज या ठिकाणी बघू शकणार आहे. कोणकोणते टॉपिक या विषयासाठी विचारले जाणार आहे हे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ऑलरेडी याची पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही बघू शकणार आहात. मित्रांनो जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे म्हणजे certificate of age, nationality and domicile, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो वयोमर्यादा तुम्ही बघू शकणार आहे. तुमचं वय जर एकोणावीस ते अडतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटकसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी देखील वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. याचबरोबर मित्रांनो मराठी टंकलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचा चाळीस शब्द प्रति मिनिट इतका स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, एम एस सी I टीचा कोर्स तुम्ही केलेला असेल किंवा ट्रिपल सीचा कोर्स तुम्ही केलेला असेल तर तुम्हाला ते प्रमाणपत्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. जर तुम्ही हा कोर्स केलेला नसेल तर नियुक्तीच्या दिनांकापासून म्हणजे तुमची निवड झाल्यानंतर, तुम्ही जॉईन केल्यानंतर दोन वर्षाच्या आत तुम्हाला तो कोर्स करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे, ते संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट म्हणजे कागदपत्र, प्रमाणपत्रांची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. अर्ज करतेवेळी ही संपूर्ण लिस्ट तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी अपलोड करायची आहे, म्हणजे हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. ही लिस्ट तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी पी डी एफ दिली आहे त्या पी डी एफच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर तुमचा अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.